मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सदर योजनेत कागदपत्रामध्ये सरकारने पुन्हा बदल केलेला आहे. त्या संबंधीचा GR शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. आता नवीन जी आरनुसार सर्व महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत आता सरकारने काही नियमामध्ये बदल केलेला आहे. कागदपत्रामध्ये पुन्हा बदल करण्यात आलेला आहे. या संबंधीचा नवीन GR शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. त्यांच्या वेबसाईटवरती बारा जुलै दोन हजार चोवीसला GR प्रसिद्ध झालेला आहे. त्यानुसार आता इथे कागदपत्रामध्ये काही बदल केलेला आहे. आता प्रत्येक महिलेला या योजनेचा लाभ मिळू शकतो. ज्यांच्याकडे रॅशन कार्ड नाही आहे अशा महिलांना पण इथे या योजनेचा फायदा होऊ शकतो. त्याबद्दल सरकारने नवीन शासन निर्णय प्रसिद्ध केला आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबीची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात आलेली आहे. पहिली गोष्ट, त्यांनी कुटुंबाची व्याख्या केलेली आहे. आतापर्यंत दोन्ही GR आपण बघितले, त्यामध्ये कुटुंबाची व्याख्या नव्हती. आता इथे कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले, म्हणजे एका कुटुंबामध्ये विवाहित मुलगी, पत्नी आणि त्यांचे अविवाहित मुलगी इथे अर्ज करू शकतो. त्याचबरोबर इथे दुसरा नियम सांगितलेला आहे, न विवाहित महिलांच्या बाबतीत तिचे नाव रॅशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही आहे. आता ज्या मुलीचं नवीन लग्न झालेलं आहे तर ताबडतोब आईवडिलांकडच्या रॅशन कार्डमधनं नाव कॅन्सल करून नवऱ्याच्या रॅशन कार्डवरती नाव लवकर लावणं शक्य होत नाही आहे. तर अशा महिलांना पण ह्या योजनेचा फायदा मिळू शकतो. त्यासाठी काय नाही बदल केला तर त्यामुळे विवाहित नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नविवाहित महिलांच्या पतीचे रॅशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. म्हणजे ज्या महिलाचं नवीन लग्न झालेलं आहे आणि त्यांच्याकडे आपलं मॅरेज सर्टिफिकेट आहे पण रॅशन कार्डमध्ये नाव नाही आहे, अशा महिलांना इथे ह्या योजनेचा फायदा मिळू शकतो. त्यासाठी त्यांच्या पतीचं रॅशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे ही एक नवीन बदल सरकारने इथे केलेला आहे. त्याचबरोबर इथे सांगितलेलं आहे, आता सर्वात महत्त्वाचा बदल अजून एक आहे, परराज्यात जन्माला महिलेला या योजनेचा लाभ मिळू शकतो जर त्यांनी महाराष्ट्रातील अ अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर तर त्या व्यक्तीला ह्या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्यासाठी तिचे प्र जन्मदाखला, त्या पतीचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे डॉक्युमेंट्स इथे ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि अजून सर्वात महत्त्वाचा बदल तो अकाउंट्सबद्दल सांगितलेला आहे.
सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. म्हणजे आता तुमचं पोस्टामध्ये अकाउंट्स आहे तर ते अकाउंट्स इथे ह्या योजनेसाठी चालू शकेल. तसं जी आरमध्ये प्रसिद्ध केलेली आहे. पोस्टातलं अकाउंट पण इथे आता चालू शकतं. आणि पाचवा पॉईंट जो दिलेला आहे, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावा. आता ऑनलाईन अर्ज करताना तिथे कं मोबाईलमध्ये फोटो काढून अपलोड केला जातो, पण ज्या महिलाने ऑफलाईन फॉर्म भरलेला आहे आणि त्या फॉर्मवरती आपला फोटो चिटकवला आहे तर परत सरकार ऑनलाईन फॉर्म भरताना त्या फोटोचा फोटो काढून अपलोड करणार आहे. म्हणजे नव्याने तुम्हाला इथे ऑनलाईन फॉर्म भरण्याची गरज नाही आहे. ज्यांनी ऑफलाईन फॉर्म भरला त्यांचा फोटो सरकार स्वतः अपलोड करणार आहे. इत्यादी हे पाच महत्त्वाचे बदल होते. म्हणजे इथे पोस्टाचं बँक अकाउंट चालणार आहे, त्याचबरोबर इथे नवीन विवाहित महिलांच्या नवऱ्याचं रेशन कार्ड चालणार आहे आणि एकाच कुटुंबामध्ये पत्नी आणि अविवाह अविवाहित मुलगी असेल, जिचं वय एकवीस वर्ष पूर्ण असेल, ती महिला ती मुलगी पण इथे या योजनेसाठी पात्र असणार आहे. इत्यादी बदल शासनाने या योजनेमध्ये केला आहे. याचा अर्थ आता इथे प्रत्येकाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. प्रत्येकाच्या खात्यामध्ये इथे दीड हजार रुपये सरकार इथे टाकू शकतो, ज्या ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला आहे त्या.